नमस्कार बंधू आणि बहिणीनो, बेलाचं पान या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण दाताची समस्या याच्याबद्दल व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, आपल्याला एवढं एकच सांगणं आहे की आपला हा बेलाचं पान जो चॅनल चालू करण्यात आलेला आहे, हा फक्त आपली जी नवीन येणारी पिढी आहे यांना ह्या अशा औषधांची माहिती होणं गरजेचं आहे. कारण जे आमचे पूर्वज हे औषधं वापरायचे, पूर्वी काही दवाखाने नव्हते, पूर्वी या अशा घरगुती औषधांमुळेच लोक शंभर टक्के निरोगी राहायचे. चला ठीक आहे, आपल्याला तो तो विषय बाजूला ठेवायचा आहे. आणि आज आपल्याला दात, ज्या कोणी बंधूंचे किंवा माता बहिणींचे दात किडलेले असतील, दात सडलेला असेल किंवा पूर्ण खड्डा पडलेला असेल, तर असे लोक जर कधी समोर आपल्यासमोर बोलत जरी असतील तरी त्या दातातल्या खड्ड्यातनं वास येतो, इतका तो खड्डा खोलवर रुतलेला असतो. आणि अनेक वेळेस मी बघितलेलं आहे की ह्या दातांमुळे इतकी भयंकर प्रमाणात ठणक चालू होती, रात्री झोपताना म्हणा किंवा दिवसा म्हणा, तो व्यक्ती म्हणजे तो माणूस अक्षरशः डोकं आपटून घेतो, इतकी त्याची भयंकर ठणक असते. मग तो एकच करणार, जाऊन तो दात काढून टाकतो किंवा मेडिकलमध्ये कुठल्या तरी मेडिकलमध्ये जाणार. माझं कुठल्याही मेडिकलवाल्यांबद्दल दुमत नाही आहे, पण तो कुठल्या तरी मेडिकलमध्ये जाणार, त्या मेडिकलवाल्याकडून गोळी घेणार आणि ते तात्काळ थांबण्यासाठी तो प्रयत्न करतो आणि ते थांबतो देखील. जे ठणक असते ती थोडा वेळ, एक तासभर, दीड तास, दोन तासापुरता थांबते. ती पुन्हा ज्या गोळीची पावर असते ती कमी झाली का पुन्हा तो आजार उद्भवतो आणि पुन्हा त्या माणसाला त्रास व्हायला सुरुवात होती. मग अशा टायमाला आपण काय करायचं? आता आपल्याला घरगुती मी दोन औषधं सांगणार आहे, आपण ही व्यवस्थित ऐकून घ्या आणि घरच्या घरी करा आणि शंभर टक्के रिझल्ट घ्या. हा आपल्यालाच नाही बलकी मी कैक लोकांना आजार हा उपाय दिलेला आहे, त्यांनी केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट मला शंभर टक्के भेटलेला आहे, म्हणून आज मी हा व्हिडिओ आपल्याला टाकतोय. आपल्याला एक तोळा एक तोळा आपल्याला लेंडी पिपळी आणायची आहे. पुन्हा ऐका, एक तोळा लेंडी पिपळी आणायची आहे आणि एक तोळा काकडसिंग. काकडसिंग जी असते ती पिळा पिळाची असते, बहुतेक लोक औषधांमध्ये वापरले जातात, आयुर्वेदिकच्या दुकानात भेटून जाईल आपण जर कधी गेले. काकडसिंग द्या म्हणा एक तोळा आणि पे लेंडी पिपळी छोटीवाली, दोन प्रकारची असते, तर त्यांना सांगायचं छोटीवाली लेंडी पिपळी द्या. अशा दोन प्रकारच्या वस्तू आणायच्या आहे. आणि तिसरी वस्तू त्याच्याबरोबर आहे खायचा सोडा. आता आपण हे लेंडी पिपळे आणि काकडसिंग आणल्यानंतर याला कुटून घ्यायची आहे, बारीक पावडर करून घ्यायची, एकदम पूर्ण वस्त्रगाळ पावडर करून तिच्यामध्ये तीन ग्रॅम खायचा सोडा मिक्स करायचा आहे. आणि जो दात दुखतोय त्या दातावर आपण जसं मंजन घेतो आपण हातावरती तसं घ्यायचं आहे. आणि जो दात दुखतोय त्याच्यामध्ये थोडीशी पहिले पावडर भरून घ्यायची आहे, जेवढी पावडर बसेल तेवढं दाबून भरून द्यायची आहे. आणि जे पावडर राहील त्या पावडरनं आपण थोडा हळूहळू हळूहळू त्याच्यावर मालिश करायची आहे. म्हणजे जे आपल्या हिरड्या वगैरे आहेत, हिरड्या दात आणि सडलेला दात, त्या जाग्यावरती आपल्याला असा हळूवर तो बोटाने ब्रश करायचा, म्हणजे ब्रश केल्यासारखं करायचं आहे, म्हणजे मुलायम हे करायचं आहे. तर आपण बघाल ज्यावेळेस आपण आणि एक जेव्हा आपण करत असताना जी लाळ तोंडात येईल ती लाळ गिळायची नाही. आपण ज्यावेळेस दाताची मसाज करून झाल्यानंतर जो पाणी तो जी लाळ तोंडात येईल ती खाली थुंकायची, आपल्याला गिळायची नाही. गिळला तर काही होणार नाही आहे त्याच्याने, पण गिळायची नाही, खाली थुकायची. जे त्यातले तुमच्या दातातलं कीड आहे ते पूर्णपणे मरून जातं त्याच्याने. आणि एक पाच मिनिटानंतर कोमट पाणी करायचं आहे आणि त्याच्यानं गुळणा करायचा आपण. हे केल्यानंतर ज्या वेळेला आपण हा उपाय करणार त्यावेळेस तत्वकाळ आपलं दातदुखी बंद होणार, ही माझी गॅरंटी आहे आणि शंभर टक्के. आता समजा दुसरा उपाय मी आपल्याला देतोय. जर कधी समजा आपण प्रवासाला गेलात तर आपण पावडर किंवा घेऊन फिरत नाही किंवा आपल्याला प्रत्येक जागेवर आयुर्वेदिकच्या दुकानं भेटणार नाही आहेत, तर आज मी आपल्याला दुसरा परत उपाय सांगणार आहे. तो दुसरा उपाय खूप साधा आहे, तो देखील अनेक लोकांनी वापरलेला आहे, गावाखेड्यांमधल्या लोकांनी वापरलेला आहे. असा उपाय मी आज आपल्याला देतोय दुसरा. बंधू बहिणीनो आणि मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच उमराचं झाड म्हणजे औदुंबर, गुरुदेव दत्तांचं झाड हा पूजनीय झाड आहे.
ह्या झाडाचा पान पान तोडून आणायचं आहे. ते पण ते पान जे आहे जास्त कडकही नाही पाहिजे आणि जास्त नरमही नाही पाहिजे, मध्यम भाग एक पान तोडून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये कापूर, आपण जर घरात आपल्या देवा देवाऱ्यात जर देव देवस्थानाला जर कापूर जाळतो तो एक कापराची वडी आणि तो पान दोघे एका जाग्यावर घेऊन, जसं आपण तंबाखू मळतो किंवा आपण असं म हातावर घेऊन किंवा घरामध्ये खल असेल त्याच्यानं कुटून किंवा कशाने तरी आपण एक गोळी बनवून घ्यायची त्याच्यावाली. जो दात किडलेला आहे त्या दातामध्ये जर कधी आपण ही गोळी जर कधी दाबतोय, ज्या दाबला दाबल्यानंतर पंधरा मिनिटात पूर्ण दात दुखी बंद होईल. एक ते दोन वेळेस जर कधी केले तर दात हे दाताचा पूर्ण कीड हे हमेशा करता निघून जाईल आणि हा आपला दाताचा त्रास जो आहे हा आपल्या आयुष्यातून हमेशा करता निघून जाईल. मित्रांनो, <coughs> व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातनं, कुठल्या तालुक्यातनं, कुठल्या जिल्ह्यातनं बघतोय तेवढं आपण मला कमेंटमध्ये सांगा. नमस्कार.